नमस्कार, या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. संतोष देशमुख हत्येला सात महिने उलटले आहेत आणि अद्यापही या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडू शकलेला नाहीये. कृष्णा फरार आहे असं सांगितलं जात आहे. त्याचा तपास करण्याच्यासाठी पोलीस विशेष पथक स्थापनही करतात. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये हेच महाराष्ट्राचे पोलीस नेपाळला जाऊन आरोपी पकडून आणू शकतात, पण कृष्णा आंधळे मात्र याच महाराष्ट्राच्या पोलिसांना सापडत नाही. कृष्णा आंधळे अद्यापही न सापडणं ही महाराष्ट्र पोलिसांच्यासाठी नामुष्कीची बाब आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांना जाग येतेय असं केवळ वातावरण आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये विशेष चौकशी पथकाची स्थापना करण्यात आली. देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपपत्र दाखल झालं, पुढे तपासही झाला. अद्यापही आंधळे काही मात्र पोलिसांना सापडत नाही. कृष्णा आंधळे कुठे आहे हा प्रश्न कायम आहे. तपास पथकाची नामुष्की टाळण्याच्यासाठी त्यात काही बदल केले गेले. पोलीस हवालदार राजू वंजारे, पोलीस नाईक अनिल मंदे हे आता एस I T मध्ये आणले गेले. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं कृष्णाचा तपास सुरू आहे, पण त्याला काही यश येत नाहीये. एस I T मध्ये आतापर्यंत तीन वेळा बदल झालाय.
कुणी जरी असलं, कुठल्याही जाती धर्मात असू दे, शेवटी गुन्हा हा गुन्हा आहे आणि त्यामध्ये कुणालाही सूट किंवा कुणालाही त्यामध्ये म्हणजे मदत करण्याचा विषय नाही. पोलीस आणि सरकारच्या माध्यमातून सुद्धा पूर्ण येणं आरोपी किंवा जे काही आरोपी नुसतं नाही तर त्यांना जे काही कलम वगैरे आहेत ही चांगली जी असेल ती लागून त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ही शंभर टक्के चालू आहे आणि होणार.
कुख्यात वाल्मिक कराडच्या टोळीतला कृष्णा आंधळे हा एक सदस्य. कृष्णा मैंदवाडीतल्या गावातला रहिवासी. त्याच्या घरची परिस्थिती बेताची आहे. मात्र गुन्हेगारी क्षेत्रात अनेक कारवाया केल्यानं कृष्णावर सहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यात खंडणी, दरोडा अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. सुदर्शन घुलेची अनेक दिवसापासून साथ सोबत करणारा कृष्णा सराईत गुन्हेगार म्हणून ओळखला जातो.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याचा तब्बल साडेचार महिने झाले तरी अजूनही तपास लागत नाही. ज्या पद्धतीच्या चर्चा चालू आहेत की कृष्णा आंधळेचा घात झाला की अपघात झाला की अजून काही झालं किंवा तो राज्याच्या बाहेर गेला आहे का, देशाच्या बाहेर गेलेला आहे का, पण देशाच्या बाहेर जाईल असं म्हटलं तर त्याच्याकडे व्हिसा पासपोर्ट असण्याची शक्यता फार कमी आहे. अशा सगळ्या परिस्थितीत राज्यात किंवा राज्याबाहेर गेलेली व्यक्ती शोधता न येणं हे राज्याच्या गृह खात्याचं अपयश आहे का? काहीही असलं तरी कृष्णा आंधळेचं नेमकं झालं काय हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे.
या कृष्णा आंधळेचं काय झालं असावं याबाबतच्या शंका कुशंका व्यक्त होत आहेत. कृष्णा आंधळेच्या प्रकरणामध्ये देशमुख हत्येच्या सूत्रधारानं कृष्णाला लपवलेलं असू शकतं अशी एक प्राथमिक शक्यता आहे. कृष्णा आंधळे सातत्यानं त्याचा ठाव ठिकाणा बदलतोय आणि तो मोबाईल वापरत नाहीये ही सुद्धा एक शक्यता आहे. मोबाईल वापरत नसल्यानं त्याचा माग काढणं पोलिसांना अवघड झालेलं आहे. आणि एक शेवटची शक्यता आहे ती म्हणजे कृष्णा आंधळेची हत्या झालेली असू शकते.
मला असं वाटते, जो होय त्यांना शोधू शकतो, पण जो आहेच नाही त्यांना कसं शोधू शकतो? सो मला असं वाटते की बहुतेक कृष्णा आंधळेचा मर्डर करण्यात आलेला आहे आणि त्यांचे आई वडीलकडे जात नाही, त्यांचे त्यांची प्रॉपर्टी जप्त करण्यात आलेली आहे सी बी आयकडून, तरी पण त्यांचा शोध लागण्या करण्यामध्ये आज महाराष्ट्र पोलीस प्रशासन शासन असक्षम आहे.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.